नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. त्याआधी आपण आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. तर स्वामी भक्तांनो, आज स्वामी सांगतात, प्रत्येक क्षण हा काहीतरी शिकवणारा असतो. त्यामुळे आजच्या अडचणी उद्याच्या यशाचा पाया असतील याचा तुम्ही विश्वास ठेवा. परिस्थितीबद्दल काळजी करू नका. आपण जिथे आहात त्या पलीकडे जाण्याचा फक्त प्रयत्न करा. प्रयत्न कधीही अयशस्वी होत नाहीत. नाही हा शब्द तुम्हाला ऐकू येत नाही तोपर्यंत सगळं काही शक्य आहे. छत्री पावसाला थांबवू शकत नाही, पण पावसात थांबवण्याचे धाडस नक्कीच देऊ शकते. तसेच आत्मविश्वास यशस्वी होण्याची खात्री देऊ शकत नाही, पण संघर्ष करण्याची प्रेरणा नक्कीच देऊ शकते. आजपर्यंत मनाला आशेचे पंख आहेत, अंतःकरणात जिद्द आहे, डोळ्यासमोर खुले आकाश आहे, तोपर्यंत येणारा प्रत्येक क्षण हा आपलाच आहे. यशस्वी लोकांच्या पाठीमागे एकच मंत्र असतो, प्रयत्न करा, पुन्हा करा आणि थांबू नका. आयुष्यात कधीही कोणासमोर स्वतःचं स्पष्टीकरण देत बसू नका, कारण ज्यांना तुम्ही आवडत असता त्यांना स्पष्टीकरणाची अजिबात गरज नसते आणि ज्यांना तुम्ही आवडत नाहीत ते तुमच्या स्पष्टीकरणावर कधीच विश्वास ठेवायला तयार देखील होत नाहीत. माऊली म्हणतात, जर तुम्ही अपयशाकडे लक्ष दिले नाही तर तुम्हाला यश कधीच मिळणार नाही. आयुष्यात एकदा तरी वाईट दिवसांना सामोरे गेल्याशिवाय चांगल्या दिवसांची किंमत कळत नाही. सगळेच आपल्यासाठी टाळ्या वाजवणार नाहीत, तर काही जण आपल्याला बोटही दाखवतील, हेही स्वीकारावं लागतं. क्योंकि जब तक है जिंदा तब तक है निंदा. सर्वात मोठे यश खूप वेळा सर्वात मोठ्या निराशेनंतरच मिळत असतं. तर स्वामी भक्तांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल किंवा तुमचा स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला मात्र विसरू नका. मन ओळखणाऱ्यांपेक्षा मन जपणारी माणसं हवी, कारण ओळख ही क्षणाभरासाठी असते तर जपणूक आयुष्यभरासाठी असते. माऊली म्हणतात, लाईफ तुमची आहे, संघर्ष तुम्हालाच करायचा आहे, बाकीचे फक्त मजा बघणार. तुम्ही फक्त आपल्या कामाशी काम ठेवा. कोणालाच कमी समजू नका. ज्याला तुम्ही काय समजत असाल तो हिरासुद्धा असू शकतो. कोणा वाचून कोणाचे काहीच अडत नाही हे जरी खरी असले तर कोणी कधी उपयोगी पडेल हे सांगता देखील येत नाही. डोकं शांत असेल तर निर्णय चुकत नाहीत आणि भाषा गोड असेल तर माणसं तुटत नाहीत. आपण वाऱ्याची दिशा बदलू शकत नाही, परंतु आपला पतंग मात्र आपण निश्चितच नियंत्रित करू शकतो. संकट तुमच्यातली शक्ती, जिद्द पाहण्यासाठीच येत असतात. भक्तांनो, वेदनांना समजण्यासाठी वेदनांची गरज असते, कारण भाषेचा अनुवाद शक्य आहे पण भावनांचा नाही. जिंकण्याची मजा तेव्हाच येते जेव्हा सगळे तुमच्या हरण्याची वाट बघत असतात. आवड आणि आत्मविश्वास असेल तर कुठलीही गोष्ट अवघड नाही. जगातील सर्वात मौल्यवान रत्न म्हणजे मेहनत आणि जीवनातील सर्वोत्तम साथीदार म्हणजे आपला आत्मविश्वास. कोणाच्याही सावलीखाली उभा राहिल्यानंतर स्वतःची सावली कधीच निर्माण होत नाही, तर स्वतःची सावली निर्माण करण्यासाठी आपण स्वतः उन्हात उभे राहावे लागते. माऊली म्हणतात.
लक्षात असू द्या, प्रगतीचा मार्ग चुकांच्या काट्याकुट्यातून जातो. जो या काट्याकुट्यांना भीतो त्यांची प्रगती कधीच होत नसते. सगळे आपल्यासाठी टाळ्याच वाजवणार नाहीत. यशस्वी होण्यासाठी आत्मविश्वास आणि कठोर मेहनत आवश्यक आहे. कधी कधी आपले विचार हेच आपले यश ठरवतात. सकारात्मक विचार करा, सकारात्मक जीवन जगा, आपल्या स्वप्नांवर विश्वास ठेवा, तीच आपल्याला यशस्वी करत असतात. जेव्हा सगळंच संपून गेले असं आपल्याला वाटत असतं ना, तीच खरी वेळ असते नवीन काहीतरी सुरू करण्याची. काहीतरी उत्तुंग करण्याची जिद्द बाळगावी, विचारांवर विश्वास ठेवावा आणि आपल्या कर्तृत्वाने ते साध्य देखील करावे. आपली सावली निर्माण करायची असेल तर ऊन हे सोसायची तयारी असावीच लागते. कोणीतरी बर्फाला विचारले, आपण एवढे थंड कसे? बर्फाने अतिशय छान उत्तर दिले, माझा भूतकाळ पण पाणी आणि माझे भविष्यकाळ पण पाणीच, मग मी गरम कोणत्या गोष्टीवर होऊ? आयुष्य खूप सुंदर आहे. एकमेकांना समजून घ्या व जीव लावा. यशस्वी होण्यासाठी तुमची यशस्वी होण्याची इच्छा अपयशी होण्याच्या भीतीपेक्षा अधिक प्रबळ असली पाहिजे. परिस्थितीबद्दल तुम्ही काळजी करू नका. आपण जिथे आहात त्या पलीकडे जाण्याचा प्रयत्न करा. प्रयत्न कधीही अयशस्वी होत नाहीत. झेपणाऱ्या गोष्टी करत गेलो की त्यांना पेलण्याची आणि तोलण्याची ताकद आपोआप निर्माण होत असते. कावळ्यांना मरणाचे वाईट वाटत नाही, मात्र मोर मेला तर आपण हळहळतो, कारण सौंदर्य नष्ट होत असतं. जीवनातील सुविचार, प्रेरणादायी सुविचार आपल्या ऐकायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. माऊली म्हणतात, माणुसकी घरातील तिजोरी आहे, गोड शब्द घरातील धन दौलत आहेत, शांतता घरातील लक्ष्मी आहे, आत्मविश्वास घरातील देवस्थान आहे, दुजाभाव विसरणे घरातील तेजस्वी समई आहे. रस्ता चुकणं हे चुकीचं नसतं, मात्र रस्ता चुकत आहे हे समजून पण त्याच रस्त्याने चालत राहणं हे मात्र नक्कीच चुकीचं असतं. विश्वास ठेवा की श्रम, संयम, सकारात्मक विचार आणि नियम कधीच धोका देत नसतात. काळ आणि वेळ कोणासाठीही थांबत नाही. पेज लावायची तर स्वतःसोबतच लावा, कारण जिंकलात तर स्वतःचा आत्मविश्वास जिंकाल आणि हारलात तर स्वतःचा अहंकार हराल. चांगला गुरु यशाचे दरवाजे उघडून नक्कीच देऊ शकतो, पण त्यातून यशाच्या दिशेने जाण्यासाठी स्वतःला चालावे लागत असतात. मोठं व्हायला ओळख नाही, माणसांची मनं जिंकावी लागतात. जगातील कुठल्याही तराजूत मोजता न येणारी एकमेव मोठी वस्तू म्हणजेच माणुसकी. नेहमी स्वतःसोबत पेज लावा. जिंकलात तर स्वतःचा आत्मविश्वास जिंकाल आणि हारला तर अहंकार हराल. स्वामी भक्तांनो, आयुष्य पूर्ण शून्य झालं तरी हार मानू नका, कारण त्या शून्यासमोर किती आकडे लिहायची ती ताकद तुमच्या हातात आहे. तुम्ही खचून जाणाऱ्यातले नाही, त्यामुळे आहे त्याला सामोरे जा आणि जिंका. आनंदी राहा आणि इतरांनाही आनंदी ठेवा, कारण आनंदच जीवनाचं सार आहे. प्रयत्न करत राहा, कारण सुरुवात नेहमी कठीणच होत असते. रोज सकाळी उठल्यानंतर तुमच्याकडे दोन पर्याय असतात. स्वप्न बघत परत झोपा, नाहीतर त्या स्वप्नांच्या मागे लागा.
एखाद्याची झेप पाहून आणि भरारी घेण्याची इच्छा मनात बाळगत होऊन गाठलेलं आभाळ म्हणजे जिद्द असते. स्वतःला सुधारण्यात इतके व्यस्त व्हा की तुम्हाला दुसऱ्यांच्या चुका शोधायला वेळच मिळणार नाहीत. प्रयत्न न करता सहजपणे मिळेल अशी कोणतीही वस्तू या भूतलावर आत्ता सध्या तर अस्तित्वात नाही. अडचणीच्या वेळेत सगळ्यात मोठा आधार म्हणजे स्वतःवरचा विश्वास, जो मंद हास्य करत तुमच्या कानात प्रेमाने सांगत असतो, सगळं व्यवस्थित होईल. आयुष्यात एकदा तरी वाईट दिवसांना सामोरे गेल्याशिवाय चांगल्या दिवसांची आपल्याला किंमत कळत नसते. माऊली म्हणतात, कारणं सांगणारे लोक यशस्वी होत नाहीत आणि यशस्वी होणारे लोक कधी कारणं सांगत नाहीत. कोणतेही कार्य हे अडथळ्याशिवाय पार पडत नाही. शेवटपर्यंत जे प्रयत्न करत राहतात ना, त्यांनाच यश प्राप्त होत असते. मोह नसावा पैशाचा, गर्व नसावा सौंदर्याचा, अहंकार नसावा श्रीमंतीचा. लक्षात असो, क्षेत्र कोणतेही असो, आयुष्यात कष्टाला पर्याय नाही आणि कष्ट प्रामाणिक असेल तर यशालाही पर्याय नाही. हसत राहिलात तर सर्व जग आपल्याबरोबर आहे, नाहीतर डोळ्यांतील अश्रूंना पण डोळ्यांमध्ये जागा मिळत नाही. आयुष्यात यश मिळते तेव्हा कळते की आपण कोण आहोत, पण अपयश होते तेव्हा कळते की आपले कोण आहेत. माऊली म्हणतात, मातीला ओलावा जसा झाडांच्या मुळांना धरून ठेवतो ना, तसा आयुष्यातील आत्मविश्वास तुम्हाला धरून ठेवत असतो. लवकर जाग येणे हे कधीही फायद्याचेच असते, मग ते झोपेतून असो, अहंकारातून असो, अज्ञानातून असो किंवा गैरसमजातून असो. माऊली म्हणतात, या जगात मन शांतीपेक्षा मोठी अशी कोणतीच संपत्ती नाही. तर स्वामी भक्तांनो, जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. जीवनात या गोष्टी आत्मसात केल्या तर बरेच काही साध्य होईल. मेहनत केली तर धन मिळते, संयम केला तर काय मिळते, गोड बोलले तर ओळख होते, आदर केला तर नाव होत असते. शब्द देऊन आस निर्माण करण्यापेक्षा साथ देऊन विश्वास निर्माण करणे महत्त्वाचे असते. आपल्या डोळ्यांना जे चुकीचं घडताना दिसते ते बरोबर करण्याचा नेहमी प्रयत्न करा, भले ते कर्म असो किंवा व्यक्ती असो. कमाईचा अर्थ फक्त धनच मोजणे असा नाही, तर अनुभव, नाती, मान, सन्मान, वागणूक आणि संस्कार हे सुद्धा कमाईमध्येच मोजले जात असतात. माणसं ओळखण्यात झालेली चूक हेच आपल्या आयुष्यात आलेलं दुःखाहून मोठं दुखणं असतं. स्वामी भक्तांनो, अर्जुनाने कर्णाने काहीही नुकसान केलेले नव्हते तरी तो शत्रू बनला. कधी कधी तुमचा दोष नसला तरी तुमच्या प्रतिष्ठेमुळे आणि प्रतिमेमुळे लोक तुमचेच शत्रू बनत असतात. माऊली म्हणतात, लक्षात असू द्या, भिंतींचा शोध लागला आणि कळपात राहणारा माणूस कुलुपात राहू लागला. मोबाईलचा शोध लागला आणि समोर बसून बोलणारा माणूस लांब राहूनच बोलू लागला. विज्ञानाने जगाला जवळ आणले, पण माणसांना एकमेकांपासून दूर केले. माऊली बोलतात, जीवनाला खळखळून जगण्याचा एक छोटासा नियम आहे. रोज काहीतरी चांगलं लक्षात ठेवा आणि काहीतरी वाईट तुम्ही विसरा. जीवनात अशी माणसं भेटावीत जी चालणाऱ्यांना पाडणारी नसावीत, तर पडलेल्याला उठून चालायला लावणारी असावीत. आत्मविश्वास अशी शक्ती आहे जी तुम्हाला पायथ्यावरून शिखरावर पोहोचविते. श्वास आणि विश्वास आयुष्यात या दोन्ही गोष्टी खूप गरजेच्या आहेत, कारण श्वास संपला की जीवनाचा अंत आणि विश्वास संपला की नात्यांचा अंत. माणसाने समोर बघायचं की मागे यावरचं पुष्कळसं सुख दुःख अवलंबून असतं. प्रत्येक यशाच्या मागे एक तात्पुरते अपयश येतं, मन खचून जातं, पण अशाही परिस्थितीत जे झगडणे सोडत नाहीत ते जिंकत असतात. आयुष्य जर तुम्हाला मागे खेचत असेल तर तुम्ही नक्की पुढे जाणार आहात, कारण धनुष्यबाणाचा बाण लांब जाण्यासाठी आधी मागेच खेचावा लागत असतो. कोणाच्याही सावलीखाली उभा राहिल्यानंतर स्वतःची सावली कधीच निर्माण होत नाही. स्वतःची सावली निर्माण करण्यासाठी स्वतः उन्हात उभे राहावे लागते. कधी कधी आपले विचार हेच आपल्याला यश ठरवत असतात. सकारात्मक विचार करा, सकारात्मक जीवन जगा. माऊली म्हणतात, मिळालंच सुख तर उपभोगायचं, ते मिरवत नाही बसायचं. झालंच दुःख तर पचवायचं, ते गिरवत नाही बसायचं. आल्याच अडचणी तर लढायचं, पळून नाही जायचं. मिळालंच प्रेम तर जवळ करायचं, त्याचा हिशोब नाही मांडत बसायचं. दिलंच आहे जीवन तर जगायचं, उगाच दिवस नाही ढकलत बसायचं. सुखासाठी धडपड हवी, पण त्या सुखाला कुठेतरी समाधानाची सीमा देखील असावी. उगवणाऱ्या सूर्याचे आणि पळणाऱ्या घोड्याचे चित्र भिंतीवर लावून प्रगती होत नसते. प्रगती करण्यासाठी सूर्योदयाच्या आधी उठून घोड्याच्या वेगाने कष्टाची दौडही करावी लागत असते. जीवनातील कोणत्याही दिवसाला दोष देऊ नका, कारण उत्तम दिवस आठवणी देतात, चांगले दिवस आनंद देत असतात, वाईट दिवस अनुभव देतात, तर अत्यंत वाईट दिवस आपल्याला शिकवण देतात. भक्तांनो, माणसं ओळखण्यात झालेली चूक. माऊली म्हणतात, लक्षात असू द्या, एकमेकांबद्दल अपेक्षा ठेवली की ते दुसऱ्याकडून पूर्ण झाली नाही तर खूप त्रास होते. त्यापेक्षा कोणाकडून अपेक्षा न ठेवलेली चांगली. जेवढं मोठं स्वप्न असेल तेवढी मोठं संघर्ष असेल आणि जेवढा मोठा संघर्ष असेल तेवढं मोठं यश देखील असेल. रस्त्याला कोणतेही कार्य हे अडथळ्याशिवाय पार पडत नाहीत. शेवटपर्यंत जे प्रयत्न करत राहतात त्यांनाच यश प्राप्त होत असते. आयुष्यात जोखीम पत्करा, जिंकलात तर नेतृत्व कराल आणि हारलात तर मार्गदर्शन कराल. स्वामी भक्तांनो, लक्षात असू द्या, ज्या दिवशी आपले विचार मोठे होतील त्या दिवशी मोठमोठे लोक आपला विचार सुरू करतील. एका मिनिटात तुमचं आयुष्य बदलू शकत नाही, पण एक मिनिट नीट विचार करून घेतलेला निर्णय मात्र तुमचं आयुष्य नक्कीच बदलू शकतं. लाईफ तुमची आहे, संघर्ष तुम्हालाच करायचा आहे. बाकीचे फक्त मजा बघणार, तुम्ही फक्त आपल्या कामाशी काम ठेवा. हातावरील रेषेत दडलेले तुम्ही भविष्य बघू नका, त्याच हाताने कष्ट करा व स्वतःचे भविष्य घडवा. विज्ञान म्हणतं, बाह्य शक्तीशिवाय काहीच हलू शकत नाही, मग ही सृष्टी आपोआप तयार झालीच कशी? स्वामी भक्तांनो, लक्षात असू द्या, यश मिळवण्यासाठी जेवढी मेहनत करावी लागत असते ना, त्यापेक्षा दुप्पट मेहनत ती टिकवण्यासाठी देखील करावी लागत असते. जगाशी प्रामाणिक राहण्यापेक्षा आधी स्वतःशी प्रामाणिक राहा. काहीतरी उत्तुंग करण्याची जिद्द बाळगावी. पराभवाची भीती बाळगू नका. एक मोठा विजय तुमचे सर्व पराभव पुसून टाकू शकतो. काही वेळा आपली चूक नसतानाही शांत बसणं योग्य असतं, कारण जोपर्यंत समोरच्याचं मन मोकळं होत नाही तोपर्यंत त्याला त्याची चूक लक्षात येत नाही. दोष लावला की तो मोठा होतो आणि कबूल केला की नाहीसा होत असतो. धुक्याने एक छान गोष्ट शिकवली की जीवनात रस्ता दिसत नसेल तर दूरचं पाहण्याचा प्रयत्न करणं व्यर्थच असतं. एक एक पाऊल टाकत चला, रस्ता आपोआप मोकळा होत जाईल. आयुष्यात कधीही गर्व करू नका. परीक्षा एकट्याने दिली जाते आणि निकाल सर्वांसमोर येत असतो. जर तुम्ही अपयशाकडे लक्ष दिले नाही तर तुम्हाला यश कधीच मिळणार नाही. अडचणीच्या वेळेत सगळ्यात मोठा आधार म्हणजे स्वतःवरचा विश्वास, जो मंद हास्य करत तुमच्या कानात प्रेमाने सांगत जातो, सगळं व्यवस्थित होईल. हे स्वामी आपल्याला परत परत सांगत असतात. हरवलेली वस्तू त्या ठिकाणी मिळू शकेल, परंतु एखाद्या ठिकाणी गमावलेला विश्वास पुन्हा सापडणार नाही. स्वामी भक्तांनो, कोणी कौतुक करो वा टीका, लाभ तुमचाच. कौतुक प्रेरणा देते तर टीका सुधारण्याची संधी देत असते. मोठं व्हायचं आणि यशस्वी व्हायचं तर अपमान गिळायला शिका. उद्या मोठे व्हाल तेव्हा हीच अपमान करणारी लोक स्वतःचा मान वाढवायला तुमची ओळख नक्कीच करून सांगतील. एका मिनिटात आयुष्य बदलू शकत नाही. एखाद्या अडचणीत देवाने तुमचे लगेच ऐकले की तुमची श्रद्धा वाढते, उशीर ऐकले की तुमची सहनशक्ती वाढते. तर ऐकलेच नाही तर देवाला ठाऊक आहे की ही अडचण तुमची आहे आणि ते तुम्हीच सोडवू शकता. किरण सूर्याचा असो वा आशेचा, जीवनातला अंधकार नाहीसा करत असतो. भरलेला खिसा माणसाला दुनिया दाखवतो, रिकामा खिसा मात्र दुनियेतील माणसं दाखवत असतो. कालच्या वेदना सहन करत उद्याच्या सुखासाठी आज चाललेली जीवनाची ओढाताण म्हणजेच आयुष्य. वेळ आणि नशिबावर कधीही घमंड करू नका, दोन्ही बदलण्यायोग्य आहेत. सुकलेलं फूल सुगंध देऊन जातात, गेलेले क्षण आठवणी देऊन जातात. प्रत्येकाची ओळख असतेच निराळी. कोणी मैत्रीत प्रेम करतं तर कोणी प्रेमात मैत्री देऊन जात असतात. माऊली बोलतात, आपल्या स्वप्नांवर विश्वास ठेवा, तीच आपल्याला यशस्वी करत असतात. लक्षात असू द्या, कोणी कोणाच्या आयुष्यात कायमचे राहत नाही. आपण नसल्याने कोणाला आनंद झाला तरी चालेल, पण आपल्या अस्तित्वाने कोणालाही दुःख होता कामा नये. नेहमी एकटे राहण्यासाठी तयार राहा, कारण काही लोक अचानक बदलतात. आज तुम्ही ज्यांच्यासाठी इम्पॉर्टंट आहात त्यांना त्यांच्यासाठी तुमची काहीच व्हॅल्यू राहणार नाही. तुमचे काम गुप्त ठेवा, तुमच्या कामाचे परिणाम लोकांना दाखवा. माणसाचं आयुष्य मन, बुद्धी आणि नशीब या तीन गोष्टीत गुरफटलेलं असतं. मनाला जे हवं असतं ते बुद्धी शोधत असते, पण शेवटी तेच मिळतं आपल्या जे नशिबात लिहिलेलं असतं. नेहमी तत्पर राहा, बेसावध आयुष्य तुम्ही जगू नका. मन शांत असेल तर निर्णय चुकत नाहीत आणि भाषा गोड असेल तर माणसं दूर होत नाहीत. जगात धाडस केल्याशिवाय कोणालाच यश मिळत नाही, कारण ज्याच्यात हिंमत त्यालाच जगात किंमत. अपयशाला सामोरं जा आणि यशस्वी व्हा. चांगली पुस्तकं आणि चांगली माणसं लवकर समजून येत नाहीत, त्यांना वाचावंच लागत असतं. हुशार असणे चांगले, पण इतरांना मूर्ख समजणे हा मूर्खपणा आहे.
जळाला काहीच नसले की पेटलेली काडीसुद्धा आपोआप विझत असते. तुमचा आजचा संघर्ष तुमच्या उद्याचे सामर्थ्य निर्माण करतो. त्यामुळे विचार बदला म्हणजे तुमचे आयुष्य बदलेल. व्यक्तिमत्व सुंदर नसेल तर तुमच्या दिसण्याला काहीच अर्थ नाही, कारण सुंदर दिसण्यात आणि असण्यात खूप म्हणजे खूप फरक असतो. एका निष्ठावान मित्र हजार नातेवाईकांबरोबरच आहेत. माऊली बोलतात, तुम्ही आजचा दिवस बहाल केलात की तुमच्या उद्याचा दिवस त्याने चोरलाच म्हणून असे समजा. विजय मागून मिळत नसतो, त्याला धैर्याने झगडून मिळावाच लागत असतो. प्रत्येक माणूस दुसऱ्या माणसावर तेवढ्याच प्रमाणात अवलंबून असतो जेवढा. जीवनात चांगल्या माणसांना शोधू नका, स्वतः चांगले व्हा आणि कोणीतरी तुम्हाला शोधत येईल. जीवनात आनंदी राहण्याचा सर्वोत्तम मार्ग प्रत्येकाकडून नाही तर देवाकडून तुम्ही आशा ठेवा. कोणाच्या तरी भावनांशी आणि विश्वासाशी खेळणारी व्यक्ती प्रत्येक वेळी विश्वासाला पात्रच नसते. कामापुरती नाती आणि जग गरजेनुसार चालत असतं. थंडीत ज्या सूर्याची वाट बघितली जाते ना, उन्हाळ्यात त्याच सूर्याचा तिरस्कार केला जातो. तुमची किंमत तेव्हा होईल जेव्हा तुमची गरज असेल. आपल्या मनाच्या शक्तीवर विश्वास ठेवा, तीच आपल्याला यशस्वी करत असते. पाणी धावते म्हणून त्याला मार्ग सापडतो, त्याचप्रमाणे जो प्रयत्न करतो त्याला यशाची, सुखाची, आनंदाची वाट हे सापडतच असते. तुमच्या स्वप्नांना कधीही सांगू नका तुम्हाला किती अडचणी आहेत, पण तुमच्या अडचणींनाही नक्की सांगा की तुमचे स्वप्ने खूप मोठे आहेत. आयुष्य कठीण आहे, पण तक्रारी करून ते सोपे देखील होणार नाही, म्हणून प्रयत्न करत राहा. प्रगती करायची असेल तर जुने वाद सोडून देत चला. जुन्या विषयांचे ओझं डोक्यात ठेवलं तर प्रगतीचा वेग मंदावत असतो. माणसाला दोनच गोष्टी हुशार बनवतात, एक म्हणजे वाचलेलं पुस्तक आणि दुसरे म्हणजे भेटलेली माणसं. कधी कधी परिस्थिती बदलता येत नसेल तर आपली मनस्थिती बदलावी, म्हणजे परिस्थितीमुळे घडणार संभाव्य धोके तरी टाळता येतात. नातं कुठलेही असो, ते हिऱ्यासारखं असावं, दिसायला लहान पण मौल्यवान आणि अमूल्य असावं. जेव्हा जेव्हा तुम्ही रागावलेले असाल तेव्हा तेव्हा शांत राहा, कारण स्वभावातील गोडीने आणि जिभेवरील माधुर्याने माणसं जोडली जात असतात. वरवर सगळं शांत वाटलं तरीही प्रत्येक माणसाच्या मनात एक एक महाभारतासारखा ग्रंथच आहे. आयुष्यात तीन संघर्ष असतात. एक जगण्यासाठीचा संघर्ष, दुसरा ओळख निर्माण करण्यासाठीचा संघर्ष आणि तिसरा ओळख टिकवण्यासाठीचा संघर्ष. प्रश्नातूनच नेहमीच पळता येत नाही, कधी ना कधी ते पळणाऱ्याला गाठतच असतात. पळवाटा मुक्कामाला पोहोचत नाहीत, मुक्कामाला पोहोचतात ते सरळ रस्तेच असतात. समाधानी राहणे हे जगातील सर्वात मोठे सुख आहे. नात्यांपेक्षा स्वतःचा मीपणा मोठा असेल तर नाती बनवू नये. प्रत्येक माणसाची गोष्ट मनावर घेऊ नका. माणसं तुम्हाला काच बोलतात किंवा काय बोलतात यावरून त्यांची पात्रता कळते, तुमची नाही. आपल्या योजनेवर विश्वास ठेवणारे एक सूक्ष्मजीव संघर्ष इतिहास बदलू शकत असतो. तर स्वामी भक्तांनो, असेच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.